नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्ताने परभणी शहरातून आज संविधान गौरव रॅली काढण्यात आली. वसमत रस्त्यावरील RR petrol पंपासमोरून असलेल्या मैदानातून या रॅलीला सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत या रॅलीला झेंडा दाखवत सुरुवात करण्यात आली. या रॅलीचे हे दुसरे वर्ष असून राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यार्थी जिल्हाध्यक्ष दीपक वारकरी आयोजनातून ही रॅली संपन्न झाली. या रॅलीमध्ये आशिष वाकोडे, सिद्धार्थ भराडे, सचिन पाचपुंजे, सुरेश काळे, सुभाष जोंधळे, डॉक्टर सुनील तुरुकमाने, गौतम भराडे मोठ्या संख्येने संविधानप्रेमी तरुण सहभागी झाले होते. सर्व तरुणाच्या हातामध्ये मशाल तसेच निळे झेंडे आणि भारतीय संविधानाच्या प्रस्ताविकेचे प्रत घेऊन वसमत रस्त्याने वसंतराव नाईक पुतळ्यास अभिवादन केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर संविधानाच्या प्रस्ताविकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. रॅलीचा समारोप करण्यात आला.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.